शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. पूर्व भारतामध्ये कमी दाबाचं क्षेत्र असून राजस्थानवरही कमी दाबाचा प्रभाव आहे. नव्याने अरबी समुद्राच्या दक्षिणेला केरळच्या दरम्यान एक नवीन सिस्टम किंवा हवामान प्रणाली कमी दाबाच्या स्वरूपात विकसित होण्याची शक्यता आहे. तसं महाराष्ट्रात आज फारसं पावसाळी वातावरण नव्हतं. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्र बघितलं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण आहे. सिंधुदुर्गच्या दक्षिणेला थोडं पावसाळी वातावरण आहे. कोल्हापूरमध्ये हलक्या स्वरूपाची ढगाळ परिस्थिती आहे. बाकी महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. आपण यापूर्वी अनेक व्हिडिओंमध्ये सांगायचा प्रयत्न केला होता की केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याकरता अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे आणि आजही त्या परिस्थितीत आणखी सुधारणा होते आहे. त्याचवेळेस पूर्व भारतात देखील पश्चिम बंगाल, ओरिसाच्या दरम्यान पावसाचं क्षेत्र आहे. मान्सून ट्रफ ही हिमालयाला पॅरलल असल्यामुळे उत्तर भारतात आणि पश्चिम भारतात, पूर्व भारतात अजून पावसाळी वातावरण आहे. संध्याकाळचा व्हिडिओ आपण 3 दिवसाचा पाहत असतो. सध्या विदर्भाच्या काही भागात म्हणजे पूर्व विदर्भामध्ये, मराठवाड्यात विरळ स्वरूपात, कोकणात विरळ स्वरूपात पावसाची शक्यता अजून कायम आहे. आता दक्षिण भारतामध्ये कर्नाटक, केरळ या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. एक नवीन सिस्टम इथे विकसित होते आहे. सुरुवातीला ही सिस्टम म्हणजे साधारण 15 तारखेला फारशी प्रभावी नाही, मात्र तिचा परिणाम मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि विदर्भामध्ये जाणवण्याची शक्यता आहे. आपण बघतो की ही सिस्टम पुन्हा एकदा कमजोर होताना 16 तारखेला दिसते, परंतु तरी देखील मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि पूर्व विदर्भामध्ये पावसाचा प्रभाव निर्माण होणार आहे. आपल्याला माहितीच आहे की पुढील अंदाज जेव्हा आपण अगदी दूरवरचा बघतो तेव्हा त्या अंदाजामध्ये काही बदल होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे आपण तो अंदाज पुन्हा पुन्हा सांगत असतो. आता सध्या आपण हवामानात बदल असा बघतो की उत्तर भारतामध्ये, मध्य भारताच्या काही भागात आणि पूर्व भारतातही जोरदार पावसाळी वातावरण आहे. दक्षिण भारतातही थोडं पावसाळी वातावरण तयार होत आहे. एकूणच या पावसाचं प्रमाण पुढे किती भविष्यात वाढतंय यावर आपण बारकाईने लक्ष देऊन आहोत. हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे. हवामानामध्ये सातत्याने बदल होतो. आता आपण स्कायमेटच्या अंदाजानुसार जर बघितलं तर उद्या 14 तारखेला पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कारण केरळ आणि कर्नाटकच्या काही भागात अरबी समुद्रात तयार होत असलेल्या कमी दाबाचा किंवा हवामान प्रणालीचा प्रभाव ट्रफलाईनमुळे जाणवण्याची शक्यता आहे. थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती आपल्याला 15 तारखेलाही जाणवण्याची शक्यता आहे. मराठवाडा विदर्भात हलका पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात अतिशय विरळ परिस्थिती असू शकते. 16 तारखेला आपण बघतो, आत्ताच्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाडा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 16 तारखेपासून जो पावसाचा खंड होता त्याचा जोर कमी होऊन ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. हलक्या स्थानिक पावसाचा अंदाज देखील आहे. केरळच्या दरम्यान कमी दाबास अनुकूल वातावरण तयार झाल्याचं ECMWFच्या AIFS मॉडेलने दाखवलं आहे. तशा प्रकारची ढगाळ परिस्थिती त्या ठिकाणी तयार झालेली आहे. महाराष्ट्रात सध्या तरी पावसाचं फारसं वातावरण नाही आणि उद्याही फारसा प्रभाव राहण्याची शक्यता या मॉडेलने दाखवलेली नाही. मात्र 15 तारखेला ECMWFच्या AIFS मॉडेलने पूर्व विदर्भ आणि दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. 16 तारखेला केरळच्या दरम्यान असलेलं कमी दाबाचं क्षेत्र काही कालावधीसाठी कमजोर होण्याची शक्यता आहे. आपण 16 तारखेला बघतो पुन्हा एकदा त्या कमी दाबामध्ये प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे आणि जसा त्याचा प्रभाव वाढेल तसं ट्रफलाईन ताकदवर होईल आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून आणि पूर्व विदर्भातून पावसास सुरुवात होईल 16 तारखेला असा अंदाज आहे. 17 तारखेला संपूर्ण महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढू शकतं आणि त्याच वेळेस बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला पश्चिम बंगालच्या दरम्यान आणि मालदीवच्या दरम्यान असे दोन हलक्या कमी दाबाच्या हवामान प्रणाली तयार होणार आहेत आणि याचा परिणाम भारतात पाऊस वाढण्यासाठी होण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 1008 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. पावसास तो फार अनुकूल नाही. पुढील 3 दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम मराठवाडा आणि संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. मात्र सोलापूर पूर्व, लातूर पूर्व, नांदेड पूर्व, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ आणि वर्धा, नांदेडच्या काही भागात या काळात पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. मात्र उद्या विदर्भ यामध्ये खास करून चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ आणि भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण बघतो लातूर, नांदेड याही भागात उद्या पावसाची शक्यता आहे. उद्या मेघगर्जनेसह नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 15 तारखेला सकाळीच पावसाची शक्यता आहे. 15 ऑगस्टला परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, बीड, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात, त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. 16 तारखेला पूर्व विदर्भाबरोबरच नांदेड, लातूर आणि सोलापूरच्या पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात कोकण किनारपट्टीला केवळ ढगाळ परिस्थिती राहील. 14, 15, 16 तारखेला कोकण किनारपट्टीला हलक्या सरी होऊ शकतात, परंतु पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. त्यामुळे ठराविक काही जिल्ह्यांमध्येच या कालावधीत पाऊस होईल. सर्वदूर महाराष्ट्रात सध्या पावसाळी वातावरण नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.